मराठा समाजासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आंबेगाव तालुक्यातील महाळुंगे, पडवळ, कळंब, एकलहरे, विठ्ठलवाडी, साकोरे इथल्या मराठा समाजाच्या तरुणांनी लहरे येथे पुणे नाशिक रास्ता रोको करून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी आणि मराठा समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे. यावेळी हुतात्मा बाबू गेनू प्रतिष्ठानाचे अध्यक्ष बाबाजी चासकर यांनी सरकारवर टीका केली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील लढा देत आहेत. गेल्या 6 दिवसांपासून ते आमरण उपोषणाला बसलेत. आंतरवाली सराटी येथे त्यांचं उपोषण सुरू असून गेले 6 दिवस त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केलाय. त्यांना काही बरं वाईट झालं तर मराठा समाज शांत बसणार नाही. त्यामुळे सरकारनं जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत तोडगा काढावा अशी मागणी त्यांनी केली आहे. पुढील काळात मनोज जरांगे पाटील यांना काही झालं तर त्याला सरकार जबाबदार राहील आणि त्यानंतर महाराष्ट्रातील रस्त्या रस्त्यावर आंदोलन केलं जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर दत्ता चासकर यांनी मार्गदर्शन केलंय. सिद्धेश बोंबे, साईराज लोंढे, दत्ता मोंडवे हे यावेळी उपस्थित होते.
राज्यकर्ते असतील यांनी काही फसव्या घोषणा केल्या आणि सांगितलं का फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यात त्या ठिकाणी विधिमंडळाचं अधिवेशन बोलून त्या अधिवेशनामध्ये आम्ही कायदा पारित करू, परंतु त्यांनी तसंच काही केलं नाही आणि त्याला त्रासून मनोजदादा जरांगे हे उपोषणासाठी बसलेले आहे. परंतु 6 दिवस झालं सरकार दुर्लक्ष करीत आहे. मनोजदादांची प्रकृती ढासळत चाललेली आहे. आपल्या मराठा समाजाने कुठेतरी जागरूक झालं पाहिजे. हे आपण बसतोय का तर या ठिकाणी आपण आपल्या न्याय हक्कासाठी बसतोय, आपण कोणासाठी बसत नाही तर आपल्याच कुटुंबासाठी, आपल्या लेकरा बाळांसाठी या ठिकाणी बसत आहे. आणि जर सरकार फसवत असेल तर हा फक्त रस्ता रोकोय. या ठिकाणी पोलीस बांधव बी उभे आहेत, आपण त्यांना सहकार्य करायचे, त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करायचे. या ठिकाणी आमच्या बी थोड्या भावना या ठिकाणी समजून घ्यायच्या. आम्ही शांततेच्याच मार्गाने या ठिकाणी करत आहोत, परंतु आमची जी फसवणूक चाललेली आहे ही फसवणूक कुठेतरी थांबली पाहिजे. आज या ठिकाणी आम्ही शांततेत बसतोय, परंतु जर 2 दिवसात काही निर्णय लागला नाही तर आम्ही तुमच्याद्वारे या मीडियाद्वारे या ठिकाणी आश्वासन देतोय की या ठिकाणी आम्ही आता शांततेत करत आहोत, तर नक्कीच आम्ही या ठिकाणी मुलं बाळं घेऊन या रस्त्यावर बसू आणि काही अनर्थ होईल याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील आणि सरकार राहील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. दुसरी गोष्ट अशी की आपल्या तालुक्यातील सहकार मंत्री जे या विद्यमान सरकारमध्ये आहे, विद्यमान खासदार असतील, माजी खासदार असतील, हे कोणीच मराठा प्रश्नावर बोलत नाही. आंबेगाव तालुक्याच्या जनतेला असंच वाऱ्यावर सोडलेलं आहे मतदानापुरतं.